आज आपण बनवणार आहोत वडापाव. वडापाव बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण बटाटे शिजवून घेऊयात. मित्रांनो, बटाटे आता व्यवस्थित शिजले आहेत, तर आपण आता यांना थंड पाण्यामध्ये काढून घेऊयात. मित्रांनो, बटाटे थंड झाले आहेत, तर आता आपण याच्यावरची साल काढून घेऊयात. बटाट्याच्या अर्धा पट आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. आपल्या हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून झाला आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला बटाट्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. यानंतर आपण कोथिंबीर चिरून घेऊयात मित्रांनो. कोथिंबीर अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर थोडा पुदिनाही बारीक चिरून घ्यायचा आहे मित्रांनो. पुदिन्याने वडापावला छान असा फ्रेग्रन्स येतो आणि चवही खूप छान लागते. आता मित्रांनो आपण चुलीवरती कढई ठेवली आहे. आता मित्रांनो आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरेही घालायचे आहेत. यानंतर मित्रांनो आपण हिरवी मिरची आणि लसणाची बारीक पेस्ट करून घेतली आहे, ती पण त्यामध्ये टाकायची आहे. यानंतर छान असं आपण याला चमच्याने हलवून घेऊयात. मस्त आता याला तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला कांदा तो ॲड करायचा आहे. कांदाही आपल्याला मस्त यामध्ये आता परतून घ्यायचा आहे. छान असं मस्त त्याला तेल सुटेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता कांद्याला मस्त असं तेल सुटलं आहे, तर त्याच तेलामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद ॲड करून घ्यायची आहे आणि परत आता मस्त त्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा आपला मस्त तेलामध्ये परतून तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला पुदिनाही ॲड करायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता आपण शिजवून घेतलेला बटाटा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं मित्रांनो.
आणि छान असं परतून घ्यायचं. फायनली मित्रांनो, आपल्याला वडे बनवण्याचा मसाला तयार झालेला आहे. तर आपण आता याला उतरून घेऊयात. मित्रांनो, मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता त्याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवूया आणि मग आपण त्याचे वडे तयार करूया. मित्रांनो, आपल्याला एका पातेल्यामध्ये बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. आपण इथे अडीच वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवाही घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. आता आपण बनवलेला मसाला छान असा थंड झालेला आहे. तर आपण याचे वडे करायला घेऊया. तयार झालेले वडे बेसनामध्ये बुडवून आता कढईमध्ये तळायला टाकू. वड्यांना चांगला असा लालसर रंग येऊस्तर आपण त्याला तळून घेऊयात.